नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपलं मराठी टेक चॅनलमध्ये. सर्वांचे आभारी आहोत, तुम्ही सर्वांनी आम्हाला सबस्क्राईब करून जो सपोर्ट केला त्याबद्दल. मित्रांनो, अपकमिंग जूनमध्ये जे smartphone आहे त्याबद्दल आज आपण बोलत आहोत. यातल्या सर्वात जो प्रथम आहे तो आहे Vivo X Fold 3 Pro. हा जो smartphone आहे हा 6 जूनला लॉन्च होणार आहे दुपारी 12 वाजता. मित्रांनो, त्याचबरोबर याच्यामध्ये फोल्ड फोन म्हटल्यावर तो दोन डिस्प्ले आपल्याला पाहायला मिळणार आहे. 8.3 इंचेसचा आपल्याला याच्यामध्ये ॲमोलेडचा इनर डिस्प्ले पाहायला मिळणार आहे आणि जो ॲमोलेडचा एक्सटर्नल डिस्प्ले आहे तो आहे 6.53 इंचेसचा. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला प्रोसेसर काय पाहायला मिळू शकतो, तर मित्रांनो Qualcomm Snapdragon 8 Gen 3चा प्रोसेसर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळू शकतो. रिअरमध्ये कॅमेरा काय पाहायला मिळू शकतो, 50 मेगापिक्सलचा याच्यामध्ये कॅमेरा रिअरमध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर बॅटरी याच्यामध्ये आपल्याला काय मिळते, तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये बॅटरी देखील एक चांगली मिळते. 5700 मिलिअम्परची बॅटरी, 100 वॉटचा वायर्ड चार्जर आणि 50 वॉटचा वायरलेस चार्जर तुम्हाला याच्यामध्ये मिळू शकतो. प्राईसबद्दल बोलायचं झालं, जे लीक्स आहेत 1,16,000 याची प्राईस असू शकते. दुसऱ्या smartphone बद्दल बोलायचं झालं तर Xiaomiचा Civi 4 Pro हा जो smartphone आहे हा जूनच्या मध्यंतरामध्ये आपल्याला लॉन्च होताना आपण पाहू शकतो. प्राईस लीकनुसार जी आहे ती 50,000च्या जवळपास याची प्राईस असू शकते. सिनेमॅटिक व्हिजननुसार हा smartphone आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिनेमॅटिक व्हिजन याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं. त्याचबरोबर Xiaomiने जो आहे हा smartphone लॉन्च तर करणारच आहे जूनच्या मध्यंतरामध्ये, पण बाकीचे जे काही स्पेसिफिकेशन आहेत ते अजून लीक झालेले नाही आहेत. तर नक्कीच लॉन्च झाल्यानंतर आपल्याला हा देखील एक smartphone पाहायला मिळू शकतो. आपल्या लिस्टमध्ये 3 नंबरला OnePlusचे smartphone आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की हे तुम्ही smartphone पाहायला हवेत. OnePlus Nord 4, OnePlus Nord CE 4 Lite असे दोन smartphone आपल्याला यावेळेस पाहायला मिळतात. ते जूनच्या मध्यंतरामध्ये लॉन्च होताना आपण यांना पाहू शकतो. प्राईस काय असू शकते, तर लीक प्राईस जी आहे ती 25,000च्या जवळपास असणार आहे. तर नक्कीच OnePlusचे फोन तुम्हाला या प्राईस रेंजला चांगले पाहायला मिळतील. याच्यामध्ये 6.5 इंचचा फ्लूइड AMOLED display पाहायला मिळू शकतो. आता हा डिस्प्ले काम काय करतो, तर याच्यामध्ये तुम्हाला कलर रिप्रोडक्शन पाहायला मिळेल, वाईड अँगल व्ह्यू देखील पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला फास्ट या ठिकाणी तुम्हाला जो काय फास्ट रिस्पॉन्स टाईम आहे तो या ठिकाणी या डिस्प्लेमध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर चिपसेट काय पाहायला मिळतो, म्हणजे प्रोसेसर आपल्याला काय पाहायला मिळतो, तो MediaTek Dimensity 1200चा आपल्याला म्हणजे 1200चा आपल्याला याच्यामध्ये चिपसेट पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर कॅमेरा काय पाहायला मिळतोय, तर 48 megapixel plus 8 megapixel plus 2 megapixel आता ट्रिपल कॅमेरा आपल्याला रिअलमध्ये या smartphone मध्ये पाहायला मिळू शकतो. तर नक्कीच हे देखील एक smartphone तुम्ही घेऊ शकता या प्राईस रेंजला 25,000च्या. चौथ्या नंबरवरती जर upcoming smartphone आपण बघायला गेलो तर Oppo Reno 12 series आपल्याला पाहायला मिळते, जी जूनच्या लास्टमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. लीक प्राईस काय असणार आहे, तर 40,000च्या जवळपास हे smartphone तुम्हाला पाहायला मिळू शकतात. पण ओप्पो यावेळेस 12 सिरीजमध्ये दोन फोन घेऊन येत आहे, Oppo Reno 12 आणि 12 Pro असे दोन smartphone घेऊन येत आहे. याच्यामध्ये तुम्हाला 5000 मिलिअम्परची बॅटरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर 50 मेगापिक्सलचा रिअर कॅमेरा देखील तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळू शकतो. Android 14 base हा smartphone असणार आहे. ColorOS 14चा सपोर्ट देखील याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि चिपसेट जो आहे तो MediaTek Dimensity 8250चा तुम्हाला या ठिकाणी चिपसेट पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हे असे चार smartphone आम्ही तुमच्यासाठी अपकमिंग घेऊन आलेलो आहोत जून महिन्यासाठी. तर नक्कीच तुम्ही यांची वाट बघू शकता आणि तुम्हाला चांगल्या ब्रँडचे हे चांगले smartphone मिळत आहे चांगल्या प्राईस रेंजला, तर नक्कीच हे देखील घ्यायला काही हरकत नाही. पण तोपर्यंत आपण वाट पाहूयात लॉन्च होण्याची.